हे याच्यामध्ये काय होते? व्होल्टेज डिवाइड होतो.
झालं झालं.
काय होते? कालच सांगितलं की सिरीज सर्किट मध्ये व्होल्टेज काय होतो?
त्याला इकडनं झाला. सिरीज.
डिवाइड होते. करंट तीनही मधून वाहणारा सारखा असतो आणि म्हणून याचं जे पॉवर आहे ते कमी मिळतो आणि हे बल्ब डीम जळतात.
तुम्ही ते बनवून पॅरलल.
ते काय जळतात? सिरीज मध्ये बल्ब काय जळतात?
डीप झालं.
डीम जळतात. जेव्हा सर्किट ऑब्झर्वेशन कराल तेव्हा तुम्हाला बल्ब डीम जळताना
दिशा.
दिसते.
दिसते. लक्षात आलं?
हो.
हे सिरीज सर्किटचे झाला. झाला. हे डायग्राम बनवा, याच्यात तुम्हाला लगेच प्रॅक्टिकल करायचं. ठीक आहे.
सर,
आता कच्च्यावर बनवा, मग फेअर करायचं.
मी हा एक डायग्राम काढला आहे. याच्यामध्ये हे पॅरलल आहे की सिरीज? आता हे तीन लाईट आहे, एक न्यूट्रल आणि एक लाईन. ओके, हे न्यूट्रल
त्याचे टर्मिनल वेगळे वेगळे बनवायचे ना. जे आता मी काय ते टर्मिनल वेगळे बनवलं, तुम्ही एखादाच घुसडला ते तुम्ही कोणत्या टर्मिनलला जोडले ते कळत नाही.
हे तुम्ही सिरीज मध्ये बनवले, पण वेगवेगळे
नाही, हे बघा, आता याच्यामध्ये हा जो ना, समजा न्यूट्रल हा इकडे गेला, वरती कॉमन गेला.
टाका ना टाका.
ते पॅरलल सर्किट मी दाखवते ना मी तुम्हाला 25 प्रकारचे.
नाही, हे पॅरलल आहे का?
आज तुम्हाला कमीत कमी 25 डायग्राम देते. आता सुरुवात झाली, हे पूर्ण असे डायग्रामच देते 25, त्याच्यामध्ये पूर्णच येते ते सर्व.
बरं, मला सर या तीन लाईटमध्ये एक सांगा की आपण जे लाईन कनेक्शन जे पहिला लाईटाचा पहिला होल्डरला दिला, दुसऱ्या पॉइंटला तिसऱ्या लाईटाला दिला, बरोबर?
हा.
तर मग याच्याने या पहिले जे दोन लाईट आहे त्याला फक्त लाईनच सप्लाय द्यायचा.
तिन्ही नंबर लाईन
कोणताही वायर, काळाही जोडू शकता, लालही जोडू शकता, कोणताही देऊ शकता.
हा, म्हणजे नाही, समजा आपण लाईनच पकडला, समजा न्यूट्रल समजा फक्त शेवटच्या लाईटाला लावला, बरोबर?
हो.
मग या पहिले जे दोन लाईट आहे याला न्यूट्रल कसा, म्हणजे यांना न्यूट्रलची गरज नाही का मग?
अरे सिरीज सर्किट आहे,
Series circuit, series circuit
series circuit आहे.
याच्या जागेवर तुम्ही हे असंही जोडलं तर चालेल, हे असंही जोडलं तर चालेल, असंही जोडलं तर चालेल,
फक्त लाईट तुम्हाला कमी दिसेल.
series complete व्हायला पाहिजे.
किंवा ते नाही जोडलं तर हे असंही जोडलं तर चालेल, आणि त्याच्यानंतर असंही जोडलं तर चालेल.
सारखं.
अजून का सांगू?
हा.
सर्किट पूर्ण करा.
सर्किट पूर्ण झाला पाहिजे, काम खतम. पण काय आहे, आपण शिकवत आहोत.
बरोबर.
अभी कैसा लर्निंग, आता काय आहे, शिकत आहोत. तर म्हणजे जे फेज सिक्वेन्स आहे, जे फेज वायर साठी आपण लाल वायर यूज करतो आणि न्यूट्रल साठी तुमच्या डोक्यात म्हणजे लवकरात लवकर घुसला पाहिजे म्हणून मी ते कलर कोडिंग वायर बनवतो. लक्षात आला का की नेमका फेज कोणता आहे? आणि आता तुमच्या डोक्यात कन्फ्युजन काय होईल की न्यूट्रल मी स्विचला जोडला का बा, हा, म्हणजे सवाल इथे कोणता आला? स्विचचा. इकडे ते हे बरोबर करेल, पण आपण काय म्हणतो की स्विच मध्ये लाईव्ह फेज जोडायचं असतं, बरोबर आहे. जर एकच जोडला तर त्या एखाद्या नासमज माणसाच्या डोक्यात काय येते, तो न्यूट्रल स्विचला जोडते आणि फेज डायरेक्ट जोडते, बरोबर आहे. त्याला कलर कोडिंग नाही दिलं तर आणि मग रिटर्न करंट येते ना, मग चिटकून असं होऊ शकते. म्हणून आपण ते कलर कोडिंग न शिकवतो. लक्षात आला का? हे लक्षात घ्यायचं. ते प्रश्न एवढे खतरनाक राहते की मग मला बदला लागते का?
आम्हाला शिकवणं सोपं नाही सर.
हा?
आम्हाला शिकवणं सोपं नाही सर.
हे लाल वायर फेज वायर आहे, हा लाईव्ह वायर.
हो.
लक्षात घ्या. आणि लाईव्ह वायरला स्विच जोडली जाते, कारण की ते कंट्रोलिंग डिव्हाइस आहे. कारण की हे स्विच बंद केल्यावर फेज इथून येऊन कट होईल आणि जर धोक्याने इकडे फेज जोडला तर हा फेज इथपर्यंत हे लाईट बंद राहील, तो बी या होल्डरला शॉक बसेल तुम्हाला. म्हणून आपण स्विचला लाईव्ह वायर जोडला जातो. लक्षात आला? नेक्स्ट, आता याच्यानंतर तीन बल्ब पॅरलल मध्ये, तीन बल्ब पॅरलल मध्ये पेटवणे.
पॅरलल.
काय करणे? पॅरलल मध्ये. हे पॅरलल म्हणजे समांतर, पॅरलल मध्ये समांतर.
समांतर.
आता पॅरलल मध्ये पेटवणे, बरोबर आहे. तर याच्यामध्ये आता आपल्याला पॅरलल मध्ये कनेक्शन करायचं. काय असं करायचं?
पॅरलल.
पॅरलल मध्ये. जसं आपल्याला घरगुती वायरिंग करतो कधी कधी सिरीज मध्ये, म्हणजे या पंख्यामध्ये कॅपॅसिटर जोडायचा तर तो स्टार्टिंग वायरिंगच्या सिरीज मध्ये जोडला जातो, बरोबर आहे. तर मग सिरीज मध्ये जोडला जातो तर मग तुम्ही त्याला सुद्धा पॅरलल मध्ये जोडाल तर तुमचा पंखा फिरणार नाही, जळून जाईल. लक्षात आला? तर ते थेरी सिरीज आणि पॅरललची डोक्यात बसली पाहिजे. याच्यानंतर हेच वायरिंग हे तीन बल्बला तेच वाले पॅरलल मध्ये जोडायचे. काय करायचे?
पॅरलल.
पॅरलल मध्ये. आता पॅरलल मध्ये जोडताना काय करायचं? सरळ हा जो लाल वायर आहे ह्याला जोडायचं, इथूनच काढायचं हा लूप या टर्मिनल मधून आणि याला जोडायचं आणि इथूनच काढायचं आणि या लूप याला जोडायचं.
एक एक टाक, एक एक टाक. जनरेटर लागेल. जनरेटर.
लक्षात आला? पॅरलल मध्ये काय केलं? डायरेक्ट आपण तिन्हीला फेज दिला. मागे काय केलं होतं? याचा इथून इथे, इथून काढला, इथून इथे जोडला, असं जोडलं होतं.
हो.
आपण यावेळेस काय केलं? एक एकच टर्मिनलला डायरेक्ट डायरेक्ट फेज जोडला.
हो.
बरोबर आहे?
म्हणजे माझी पॅरलल.
सिरीज सर्किट आणि पॅरलल सर्किट मध्ये हा फरक समजून घ्या की फेज वायर आपण नेमकं जोडलं कुठे.
हो.
लक्षात आला?
समजलं.
याच्यानंतर न्यूट्रल वायर सुद्धा आपण त्याचप्रमाणे जोडायचं. हा न्यूट्रल वायर आहे, हा न्यूट्रल वायर सुद्धा इथून काढायचं आणि या पॉइंटला जोडायचं. काय कुठे जोडायचा? बरोबर.
हो.
आणि इथूनच काढायचं आणि हा
आता बल्बला जोडायचं.
इथे जोडायचं. बरोबर. याच पॉइंट मधून सेम फेज वायर जसं जोडलं तसंच न्यूट्रल वायर जोडलं, फेज वायर जसं जोडलं तसं न्यूट्रल वायर जोडलं आणि सेम टू सेम आहे.
न्यूट्रल.
फक्त बल्ब मध्ये कनेक्शन थोडे चेंज केले. स्विचला जेवते तेवच राहील. लक्षात आलं? हे पॅरलल सर्किट झालं. हे काय झालं?
Parallel circuit.
Parallel. आता कधी कधी अल्टरनेट असते, कॉम्बिनेशन सर्किट असते. सिरीज आणि पॅरलल एकामध्येच असतो. सिरीज आणि पॅरलल एकामध्ये, सिरीज आणि पॅरलल कॉम्बिनेशन सर्किट तयार करणे किंवा सिरीज आणि पॅरलल कॉम्बिनेशन सर्किट मध्ये बल्ब पेटवणे. बरोबर आहे. हे आपण एक तिसरा घेऊ. हे झालं पॅरलल.
हो.
लक्षात आलं? हे प्युअर पॅरलल, प्युअर सिरीज. आता आपण दोन्हीच्या मिक्स करतो. काय करतो? मिक्स. आपण 5 बल्ब घेतो. 5 बल्ब मधून 2 बल्ब पॅरलल मध्ये आणि किंवा 2 बल्ब सिरीज मध्ये किंवा 3 बल्ब सिरीज मध्ये, पण ते नंबरिंग वेगळे वेगळे देऊ.
पॅरलल.
बरोबर आहे. आता ते तुमच्या डोक्यात बसलं पाहिजे. आता तुम्ही लाईन सिरीज, हे लाईन सिरीज तुमच्या डोक्यात समजते. बरोबर आहे.
हो.
पण समजून घ्या, हे 5 बल्ब दिला, 1 2 3 4 5. आता ह्याच्या सिरीज मध्ये याला जोडायचं नाही, याला हे 1 नंबर, 3 नंबर ना 5 नंबर सिरीज मध्ये जोडायचे आहे आणि 2 नंबर आणि 4 नंबर पॅरलल मध्ये जोडायचे. मग अशा वेळेस आपल्याला कनेक्शन करता आलं पाहिजे.
पाहिजे.
लक्षात आला? म्हणजे आपल्याला असे सरळ सरळ तर जाता येईल, पण मधात आपल्याला या प्रकारे सुद्धा आपल्याला कनेक्शन करता आला पाहिजे. आपण सुरुवात मध्ये काय केलं? पॅरलल मध्ये हे कंटिन्यू केलं, सिरीज मध्ये कंटिन्यू केलं. पण आता आपण काय करतो? मिक्स करतो. काय करतो?
मिक्स.
सिरीज आणि पॅरलल मिक्स करतो. लक्षात आला? तर हे कनेक्शन करता येईल त्याला हे घरगुती वायरिंग करता येईल, कारण की घरगुती वायरिंग मध्ये मिक्स असतात.
बरोबर.
घरगुती वायरिंग मध्ये काय असतात? मिक्स असतात. बरोबर आहे. तर हे आता याच्यानंतर आता हे एकासारखे 5 बल्ब आहे. किती आहे? 5. आता 5 आहे. हे 5 बल्ब आहे. काय आहे? तर L1, L2, L3, L4 आणि L5. तर याच्यामध्ये आपल्याला काय करायचं? L1, L3 आणि L5, L1, L3 आणि L5 हे सिरीज मध्ये, L1, L3 आणि L5 in series आणि L2 आणि L4 हे पॅनल मध्ये जोडायचं. इकडे मला सांग, तू जोडू शकतेस? तू तर जोडशीलच. तू जोडशील? जोड घे
बल्ब पुढं तिकडे.
येस सर, ठीक आहे.
पटापट. वायर कोड. हा हिरवा वायर नको जोडशील, लाल आणि काळा यूज करशील. न्यूट्रल साठी काळा आणि दोन स्विचला जोडायची. स्विच 2, स्विच 2,
चालू कर ना. चालू.
एक पॅनल सर्किटला एक स्विच आणि सिरीजला एक. हे दोन स्विच आहे, या दोन स्विचला जोडायचं.
टाकलं सोडून दे पटकन पटकन चालू.
लेआउट प्रमाणे असं पेन उचलून लेआउट, मी कसं लेआउट प्रमाणे करत होतो त्याप्रमाणेच करायचं. अबे सरळ ओढ ना लाईन, का असं गोल गोल बनवून राहिला? वायरिंग सरळ नेतो ना आपण लेआउट प्रमाणे, दुसऱ्याला दिसायला सुद्धा. आपण फ्री हँड जर बनवत असेल, पण हे वायर मी कुठून आणलं होतं, हे वायर कुठून आणलं होतं, हे असं आलं होतं, हे असं आणि असं आणि असं जोडलं होतं. लक्षात आलं? या लेआउट मध्ये पाहिजे वायरिंग रे भाऊ.
जा गई भैंस
पाणी.
जा बस. डोकं दुखी येते म्हणते, यायले असं करायला जाईल तर माझा वेळ जाईल. जाऊ दे, करा डायग्राम बघून करायचं. मग काय तुम्हाला एक एक बोलली तर असं तीन म्हणजे पूर्ण 8 दिवस एकच डायग्राम नाही लागला का? एवढा डोकं दुखी आता वेळ नाही. तर लक्षात घ्या, हे आपण पहिला हे सिरीज सर्किट आपण तयार करत आहोत.
हो.
हे एस आणि हे पी, बरोबर आहे.
युट्यूबला नाही सोडत.
हे सिरीजची बटन आहे आणि पॅरलची.
हो.
मग काय करायचं?
तर सर्वप्रथम आपण काय करायचं, जे आपण किती स्विचेस बोर्ड मध्ये जोडायचं तर त्याचा जे खालचा पॉइंट आहे तो काय करायचं, कॉमन करायचं.
युट्यूबला युट्यूबला फेसबुकला ऑफ करतात ते पण करतात.
काय करायचं, कॉमन.
कॉमन करायचं.
तर हा इथून आपण एक वायर काढला आणि हा फेज वायर दोन्ही स्विचला दिला.
हे जात राहतात आणि फेसबुकला ओपन होतं फेसबुकला करून फेसबुकला लॉगिन करायला केलं मग तुमचं सोडून
खालच्या पॉइंटला काय केलं, दोन्ही स्विचला कॉमन दिला, बरोबर आहे.
हो.
एक वायर आपण याला कॉमन दिला, हा लक्षात घ्या.
फेसबुक युट्यूब
याच्यानंतर आपण काय करायचं, सिरीज सर्किट मध्ये आपले जे 3 number, हे 1 नंबर, 3 नंबर, 5 नंबर, ते आपण हे सिरीज वाली पहिली
L1 आणि 5 नंबर.
वाटले बाकी आहे.
बटन आहे, तर आपण 1 नंबरला जोडायचं.
हो.
आपण हे 1 नंबर वाला पहिला वायर आपण पहिले सिरीज सर्किट कडे वळू.
हो.
3 नंबरला आपण सिरीज, हा वायर निघेल आणि हा वायर 3 नंबरला येईल आणि हा त्याचप्रमाणे हा 5 नंबरला जाईल.
सिरीज. 5 नंबरला आहे.
कुठे गेला, 5 नंबरला, बरोबर.
5 नंबर.
हा फेज वायर सिरीज सर्किटचा कंप्लीट झाला, बरोबर आहे.
हो.
याच्यानंतर आपण पॅरलल सर्किट कडे वळू. आपण पॅरलल सर्किट आता दुसरा वायर घेतो पॅरलल सर्किट साठी, निळा वायर घेतो, बरोबर आहे.
चालेल.
लालच घेईन तर मग तुमच्या डोक्यात अजून
लाल पेटी.
हा निळा वायर पॅरलल सर्किटचा आहे. आता हे पॅरलल सर्किटचा वायर काय आहे, या 2 नंबर बल्बला आला, कुठे, 2 नंबर बल्बला.
हो. 2 4.
आणि या 2 नंबर बल्ब ज्या पॉइंटला आपण जोडला तिथूनच लूप काढायचं. काय काढायचं, तिथूनच लूप.
लूप.
इथे जॉईंट न देताना ते लूप काढलं आपण आणि लूप काढून आपण जे 4 नंबरचा बल्ब आहे त्या 4 नंबरच्या बल्बला आपण काय केलं, हे झालं पॅरलल सर्किटचा फेज वायर. निळा वाला पॅरलल सर्किटचा वायर झाला, लाल वाला सिरीज सर्किटचा झाला. लक्षात आला?
हो.
याच्यानंतर आपण घेऊ न्यूट्रल वायर. काय घेऊ, न्यूट्रल वायर. लक्षात घ्या, टीप, न्यूट्रल वायर स्विच मध्ये जोडायचं
नाही.
आता हे न्यूट्रल वायरला स्विच वगैरे मध्ये जोडायचं नाही, त्याला लेआउट प्रमाणे लिहा. काय करायचं?
लेआउट प्रमाणे.
आता आपण लेआउट प्रमाणे, तर हा सर्वात पहिले पॅरलल सर्किट मध्ये हा काळा वायर पहिले या बल्बले आला. कुठे?
पहिल्या बाजू.
पहिल्या बल्बले. या पहिल्या बल्बवरूनच हा वायर निघाला. लुपिंग काढलं मी ना, काय काढलं? बरोबर.
हो.
आणि हा वायर या बल्बला आला,
चार.
बरोबर.
हो.
आणि इथूनच एक लुपिंग काढली
5 नंबर.
आणि हा वायर
5 नंबर.
या प्रकारे डायग्राम बनवायची.
हो.
लक्षात आला?
चालेल.
बरोबर, व्यवस्थित वायर. तुम्ही काय करता, हे इथे जोडता, हे असं असं जोडता, असं नाही जोडायचं, ते तुमच्या डोक्यात नाही जमत. हे असं वायर बरोबर, तो वायर नेमका कोणत्या पॉइंट वरून निघाला, कुठे गेला, हे पूर्ण डोक्यात कळलं पाहिजे. वायरिंग ह्या अशी प्रकारे हे एस आणि हे पी, एस वाली सिरीजला कंट्रोल करेल आणि हे एस वाली आणि हे पॅरलल पी वाली पॅरलला कंट्रोल करेल, बरोबर आहे. तर हे L1, हे एस, एस आणि एस, हे पी आणि हे पी. लक्षात आला?
हो.
या प्रकारे हे कंट्रोल करेल. कुठे गेला का
तो माणूस सोडायला.
माणूस? सोडायला का बांधलेला होता?
हम्म. हो हो हो.
बर, हे घे, समजते का?
आता एवढ्यात पाहिलं. समजतं का तुला?
हे आता सोपे सोपे आहे, समोर तर खूप <laughs> आता कंडिशनर वायरिंग येतील तेव्हा तुम्हाला ते कळतील.
हो ना.
Godown wiring, tunnel wiring, hostel wiring, corridor wiring, staircase wiring, hospital wiring, हा message return message, door message wiring, हे असे पुष्कळ वायरिंग आहे.
जागा फक्त बदलेल सर, बाकी जसा वायर आहे.